जर तुम्ही देखील नवीन पिकाची लागवड करून बंपर कमाई करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खास ठरणार आहे. पंकज या शेतकऱ्याने मेहनतीने आपले नशीब बदलले आणि वर्षभरात स्ट्रॉबेरीची लागवड करून चोवीस लाख रुपयांची कमाई केली. आपल्या शेतात शेतकरी पंकज यांनी सुमारे एक हेक्टरमध्ये स्ट्रॉबेरीची लागवड करून आतापर्यंत चोवीस लाख रुपये कमावले आहेत. बाजारात स्ट्रॉबेरीची मागणी इतकी जास्त आहे की ती सध्या पूर्ण करणे शक्य नाही. शेतकरी पंकज साहा यांनी त्यांच्या शेतात स्ट्रॉबेरीची लागवड केली होती. पंकजचा पूर्वीपासून शेतीशी संबंध होता, पण चार वर्षापूर्वी दोन हजार वीसमध्ये टीव्हीवर एक व्हिडिओ पाहून त्याला स्ट्रॉबेरी पिकवण्याची कल्पना सुचली. त्यानंतर त्याला योग्य प्रशिक्षण मिळाले आणि तो दोन हजार वीसपासून स्ट्रॉबेरी पिकवत आहे. पंकज घाऊक बाजारात स्ट्रॉबेरीचा पुरवठा करतात. त्यांच्या स्ट्रॉबेरीला उत्तर प्रदेशापासून महाराष्ट्रात मागणी असते. पंकज म्हणाले, तीन महिने शेती सुरू राहणार आहे. स्ट्रॉबेरीला लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी फळे येतात आणि ती तोडून बाजारात विकता येतात. हे त्रैमासिक उत्पादन बाजारात अनेक वेळा विकले जाते.